वा, खरंच खूप सुंदर असा डबा निघालेला आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण काही जर्मलचे काळे डब्बे असे काळे कुट्ट झालेले आहेत ते पांढरे शुभ्र कसे काढायचे आणि कोणत्या साहित्यानं आणि आपल्या घरातल्याच 2-3 वस्तूंपासून आपण पांढरे शुभ्र असे डब्बे काढणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे एक वाटी आणि त्यानंतर लागणार आहे आपल्याला एक चमचा मीठ आणि क्लिनिक प्लस शॅम्पू आणि काही थोडंसं आपण पावडर घेतलेला आहे साबणाचं, ते पावडर घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चमचा. तर आता आपण शॅम्पूची पुडी कट करून घेऊ आणि शॅम्पू टाकून घेऊ. त्याच्यानंतर आपली शॅम्पू टाकून झालेली आहे. तर आपल्याला आता लागणार आहे आपण जे मीठ घेतलेलं आहे एक चमचा, ते मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हो जास्त मीठ टाकायचंही नाही, आपल्याला लागेल तेवढेच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी पावडर केलेली होती साबणाची ती पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मीठ शॅम्पू हे सगळं मिक्स होईल आणि आपले खूप म्हणजे छान असे डब्बे निघणार आहेत. चला तर मग आता आपण आपलं खरंच खूप छान केमिकल झालेलं आहे. तर आता आपण डब्बा घेतलेला आहे, त्याला आपल्याला वल्ला करून घ्यायचा आहे. पाठीमागलची साईड पूर्ण आपल्याला वल्ली करायची आहे. त्यानंतर आपण मधूनही धुवून घेऊ, असा वल्ला करून घेऊ आणि त्यानंतरच आपण जे आपण केमिकल केलेलं तयार होतो आपल्या घरच्या साहित्यानं. चला तर मग आता आपण डबे घासून घेऊ. तर तुम्ही पाहतच आहात, खरंच खूप छान वाटतं आणि खरंच खूप छान दिसत आहे डब्बा. आपण जसं जसं घासायला लागतो तसं तसं चमकायला लागतो, खरंच खूप. तर मैत्रिणींनो, हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे आपल्याला बऱ्याच महिलांना आपली मदत मिळेल. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही कोण्या गावाहून कुठून व्हिडिओ पाहत आहात हे नक्की कमेंट करून सांगा, ज्यामुळे मला तुमचे आभार मानता येतील. चला तर मग आता आपली पाठीमागलची साईड खूप छान निघालेली आहे. तर आता आपण मधून घासून घेऊ, जेणेकरून आपला खूप छान असा डबा निघेल. तर तुम्ही पाहतच आहात, आपण जसं जसं डबा घासतो तसं तसं चमकायला लागतो. आणि हो, ते डबा थोडासा गंजलेला आहे, त्यामुळे आपण जरा थोडासा आणि जास्त घासू, जेणेकरून आपला डबा खूप सुंदर निघेल. तर आता आपला डबा घासून झालेला आहे. तर आता आपण धुवून घेणार आहोत. वा, खरंच खूप सुंदर असा डबा निघालेला आहे. तुम्ही पाहतच आहात मैत्रिणींनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की म्हणजे नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो एक छोटीशी कमेंट करा. तर खरंच खूप सुंदर असा डबा निघालेला आहे, तुम्ही बघा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला डबा निघालेला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला डबा? तर आता आपण जे झाकण डब्याचं होतं ते घासून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपलं डब्याचं झाकण किती खराब झालेलं आहे आणि आपण आता झाकणाला घासून घेणार आहोत, जेणेकरून आपलं झाकण खरंच खूप सुंदर निघेल. आणि तुम्ही पाहतच आहात, जसं जसं आपण झाकण घासायला लागतो तसं तसं चमकायला लागतं. आणि हो, खरंच खूप सुंदर वाटते झाकण हे. आणि आपल्याला म्हणजे मस्त वाटतं की आपले जे काळे भांडे झालेले होते ते काही आपल्या घरच्याच साहित्यानं असे चमचम निघते. तर आता आपल्या डब्याचं झाकण घासून झालेलं आहे. तर आता आपण ह्या झाकणाला धुवून घेऊ. तर खरंच खूप छान असं आपलं झाकण निघालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर असं झाकण निघालेलं आहे आपलं आणि किती चमचम आणि किती मस्त दिसतंय. तुम्ही पाहू शकता जेवढे काळे डाग होते तेवढे निघून गेलेले आहेत आपले झाकणाचे. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पाहू शकता आपला डब्बाही घासून झालेला आहे, किती सुंदर असा निघालेला आहे डब्बा. आणि खरंच खूप म्हणजे खूप खराब झालेला होता डब्बा. आणि मी म्हणलं चला नवा काढण्यापेक्षा आपण जुनाच डब्बा काढू. आणि म्हणजे नवा जर काढला असता तर तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळंच वाटलं असतं आणि डब्बा वेगळाच दाखवला असता. असं काहीही नाही, हा डब्बा जुनाच आहे. आणि हो मैत्रिणींनो, आपण जे केमिकल बनवलेलं होतं घरच्या साहित्यानं ते थोडं उरलेलं होतं, तर मी आता बेसिंग घासून घेत आहे. तुम्ही पाहतच आहात आमच्या घरची खरंच खूप म्हणजे खराब झालेली आहे बेसिंग आणि खूप सुंदर निघालेली आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो. आणि तुम्ही पाहतच आहात, तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्ही स्टीलचे भांडे घासू शकतात, जर्मलचे भांडे घासू शकतात. आणि हो, माझी जरा घरचे बेसिंग खराब झाली होती, त्यामुळे म्हणलं चला आपला व्हिडिओही होईल आणि आपली बेसिंगही घासून निघेल. तर मी आता बेसिंग धुवून घेत आहे आणि तुम्ही पाहतच आहात बेसिंग खरंच खूप सुंदर निघालेली आहे आपली. तर खरंच खूप छान अशी वाटते बेसिंग आणि सुंदर अशी दिसते ही. तर कसा वाटला मैत्रिणींनो हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा. तर तुम्ही बघितलेलंच आहे आपली बेसिंग ही सुंदर निघालेली आहे, आपला डब्बाही सुंदर निघालेला आहे आणि डब्याचं झाकण जे होतं तेही सुंदर निघाले आहे. आणि आपण कुठलीही साबण लावलेली नाही आणि कोणताच डिटर्जंट पावडर घेतलेलं नाही.